नुकताच संसार थाटलेल्या एका तरुण मजुराचा सोलापूर विमानतळावरील कामादरम्यान झालेला दुर्दैवी मृत्यू हृदय पिळवटून टाकणारा ठरला आहे. निशांत राजकुमार सुरवसे, वय सव्वीस, राहणार सिद्धार्थनगर, कुमठे, सोलापूर असे मृत तरुणाचे नाव आहे. निशांत गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजता ईगल कंपनीकडून सोलापूर विमानतळावर सुरू झालेल्या डेव्हलपमेंटच्या कामावर गेला होता. तिथे सहकारी कामगार राम पुकाळे हायमास्कचे केबल काढत होता. केबल न निघाल्याने निशांतने वायर हलवून काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान जवळच असलेल्या जेसीबीवरील खोऱ्यातील दगड अचानक खाली पडून निशांतच्या डोक्याला जबर मार लागला. तो गंभीर जखमी झाला. कामगारांनी त्याला तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. निशांतचे वडील पूर्वीच वारले असून आई, पत्नी आणि लहान मुलाचा आधार तोच होता. लग्न होऊन अवघी दोन वर्षे झाली होती. दिवसा विमानतळावर हेल्परचे काम आणि संध्याकाळी रिक्षा चालवून तो कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. विमानतळावर सुरू असलेल्या खोदाईच्या कामासाठी कोणतीही सुरक्षित साधने उपलब्ध नसल्याचे सहकारी कामगारांनी सांगितले. निशांत सुरवसे मृत्यूप्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. गुरुवारी शवविच्छेदनानंतर संबंधित कंपनीविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी सांगितले.